आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं स्वावलंबनाश्रम याचा भाग एकविसावा. आप्पांनी बाबांची ती जीर्ण झालेली प्रत जेव्हा पाहिली आणि फक्त हस्तलिखित प्रत सद्गुरुनाथ बाबांना आपण अर्पण करायची असं त्यांनी ठरवलं. सुमारे दोन वर्ष हा विचार मनात असूनही या कामी लागणारा वेळ त्यांना मिळू शकला नव्हता. आता मात्र सुमारे चार पाच महिन्यांचा अवधी मिळणार असल्यामुळं त्यांनी हे काम करावयाचं ठरवलं. शास्त्रींच्या चाळीतील खोलीत निवांतपणे हे काम त्यांनी सुरू केलं. यासाठी उत्तम प्रकारचा जाडसर कागद त्यांनी मिळवला. अक्षर अगदी छापीलप्रमाणे दिसावं म्हणून उत्तम काळी भोर शाई जुन्या पद्धतीनं स्वतः तयार केली. लिहिण्याकरता बोरूच्या लेखण्याही तयार केल्या आणि सद्गुरूंच्या स्मरणानं लेखन कार्याला सुरुवात केली. आप्पांचं अक्षर मोत्यासारखं सुंदर होतं, परंतु यावेळी प्रयत्नपूर्वक ते उत्तम काढलेलं असल्यामुळं अगदी छापीलप्रमाणे दिसत होतं. बाबांना उतारवयात वाचताना त्रास होऊ नये म्हणून ते जरूर तेवढं मोठंही होतं. लिहिताना कुठेही यत्किंचित डाग, खाडाखोड आणि अन्य कोणताही ऱ्हस्व दीर्घादिकांचा दोष राहू नये म्हणून ते संपूर्ण लक्ष देत असत. आप्पांचा हा खटाटोप पाहून आप्पांची मित्रमंडळी, नातलग आणि शेजारी पाजारीसुद्धा चकित होत असत, कारण अशा प्रकारे हाताने ग्रंथ लिहिण्याची पद्धती कुठे राहिलेली नव्हती. हे काम चार पाच महिन्यात पुरं झालं पाहिजे या दृष्टीनं त्यांनी कामाची आखणी केली. ज्ञानेश्वरीच्या नऊ हजार ओव्या लिहून काढावयाच्या तर दररोज शंभर ओव्या तरी लिहून काढल्या पाहिजेत असा त्यांनी हिशेब बांधला. रोज शंभर याप्रमाणे महिन्याला तीन हजार ओव्या होतात. परंतु इतर कामांमुळे महिन्यातील सर्वच दिवस याप्रमाणे जमेल असंही नाही, म्हणून या हिशोबाने सर्व कामाला चार महिने लागतील असं गृहीत धरावं लागलं. या कामी आपल्या हातून ढिलेपणा होऊ नये, आपल्या मनाला अंकुश राहावा असं ठरवून ज्या दिवशी ज्ञानेश्वरीच्या शंभर ओव्या लिहून होणार नाहीत त्या दिवशी ज्ञानेश्वरीचा अकरावा अध्याय संपूर्ण वाचावयाचा अशी अट त्यांनी आपल्या मनाला घालून ठेवली.
अप्पांच्या या योजनेत सुद्धा एक अपूर्वता दिसून येते. कित्येक करारी स्वभावाची माणसं आपल्यावर अशी काही बंधनं घालून घेतात, परंतु त्यांचं स्वरूप बहुधा कधी उपास करणं वगैरे सारखं केवळ शिक्षेच्या स्वरूपाचं असतं. परंतु अप्पांनी स्वतःवर लादलेली ही शिक्षा नसून एक गोड अशी तोड आहे. अकरावा अध्याय हा नवरसाने विनटलेला आणि काव्यगुणांनी सर्वश्रेष्ठ आणि भक्तिरसानं रसभरीत असा आहे. त्यामुळंच सहजीच त्याची पारायणं अत्यंत आवडीच्या भरात करायला मिळावी हाच त्यांचा हेतू होता आणि आपल्या हातून आज लेखनकार्य पूर्ण झालं नाही याची रुखरुखही मनात राहू नये हा दुसरा हेतू होता. केवळ अंगचोरपणामुळे काम पडून राहील अशा तऱ्हेची भीती त्यांना मुळीच नव्हती. म्हणून त्यांना विशेष प्रकारची शिक्षा ठरवून घेण्याचं कारणच नव्हतं. अप्पांना कामानिमित्त कधी पावस तर कधी रत्नागिरी असं राहावं लागे. त्यामुळे हे लेखनाचं काम दोन्ही ठिकाणी चालत असे. हे ज्ञानेश्वरीचं लेखन पावस इथं चालू असताना त्यांचे मुंबईचे थोरले बंधू गणपतराव हे घरी आले होते. त्यावेळी त्यांना फुरसं चावल्यामुळं औषधोपचार होऊन पूर्ण बरे वाटेतो अप्पांना घरीच राहावं लागलं. या विषारातून गणपतराव पूर्णपणे बरे झाले, परंतु त्यांची प्रकृती पूर्वीसारखी धडधाकट झाली नाही. सुमारे आठ दहा महिन्यांच्या दीर्घ परिश्रमानंतर अप्पांनी प्रेमानं पत्करलेलं हे कार्य पुरं झालं आणि मनाजोगतं काम झाल्यामुळं त्यांना स्वतःला फार धन्यता वाटली आणि समाधान झालं. पुण्याला गेल्यानंतर ती ज्ञानेश्वरी सद्गुरुनाथ बाबांना अर्पण करावी आणि आपण देखील आता पुण्यासच जाऊन राहावं आणि आपल्या विद्यार्थ्यांसमवेत स्वावलंबनानं उदरनिर्वाह करून टिळक विद्यापीठाचं उच्च शिक्षण घ्यावं असं त्यांनी ठरवलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.